श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. देव म्हणतात, लक्षात ठेवा की तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात तो सत्याचा मार्ग निवडा, कारण निरंतर मी तुम्हाला मदत करेल आणि तुम्हाला उंचावेल. जर तुम्ही सत्याच्या मार्गावर चालत असाल तर नेहमीच मी तुम्हाला हात धरून पुढे नेईल आणि तुम्ही नेहमीच विजयी ठराल. जर तुम्ही कधीही चुकीच्या दिशेने पाऊल टाकत नसाल किंवा काही चुकीच्या काही प्रलोभने पाहूनही त्याकडे वळत नसाल तर तुम्ही सच्चे भक्त आहात. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, चमत्कार होणार आहे. आज रात्री तुम्ही झोपत असताना तुम्हाला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. देवावर विश्वास ठेवा, कारण सर्व काही हारलेलं असतानाही देव तुम्हाला जिंकवतो आणि तुम्हाला ते नष्ट करून देतो जे तुम्हाला आवडत नाही, जे तुमच्यासाठी त्रासदायक आहे. जर तुमचा भाग्योदय होणार आहे तर ते घडेल जे तुम्ही इच्छित आहात. देव तुम्हाला सर्व काही देतो जे तुम्हाला हवे आहे, तुमच्यासाठी मदत पाठवतो आणि तुम्ही योग्य वेळेवर ती मदत घेऊन पुढे जाता आणि आनंदी होता. देव तुमच्या सर्व काही आनंदाच्या जागा वाढवत आहे आणि भरून काढत आहे. त्या प्रत्येक आनंदाने, त्या प्रत्येक स्मित हास्याला तुमच्याकडे पाठवत आहे जे तुमच्यासाठी आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुझा माझ्यावर विश्वास कमी अधिक होतो, तुला खूप काही शंका येऊ लागतात, पण मी तुला आज सांगू इच्छितो की मनातील शंका दूर कर. मी तुझ्यासाठी या जगात काही नावडती माणसंही पाठवली आहेत, पण त्यांचा विचार करत बसून वेळ घालवू नकोस, कारण तुझी सुरक्षा माझ्यासाठी महत्त्वाची आहे. तुला खूप काही अशा गोष्टी करायच्या आहेत ज्या तुला जगाला दाखवून द्यायच्या आहेत. त्या प्रवासात तू आहेस बाळा, या प्रवासात मी सतत तुझ्यासोबत आहे. तुला जर हे सर्व काही प्राप्त करायचे आहे, आनंद प्राप्त करायचा आहे तर शांतता ठेव. जर तुला कधीकधी एकांत मिळतो तर त्यात नामस्मरण कर, देवाला आठवण कर, कारण कधीकधी लोकांना वेळ मिळत नाही, पण तुला तो वेळ आहे, मग त्याचा उपयोग कर. देवाचे नामस्मरण कर, वेळ वाया घालवू नकोस. जेव्हा तुम्ही हे संदेश ऐकता तेव्हाही हा वेळ तुमचा देवाच्या याच्यातच ध्यानातच जातो, कारण जेव्हा तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करता आणि काही संदेश ऐकता तेव्हा काही सांकेतिक चिन्ह तुम्हाला मिळू लागतात, काही संदेश तुम्हाला मिळू लागतात आणि तुमच्या जीवनातील ते सर्व काही शक्य होते जे तुम्हाला हवे आहे. देव तुमच्या सर्व काही जागा उंचावतो, तुम्हाला आशीर्वादित करतो आणि तुम्हाला त्या ठिकाणी दुखावलेल्या जागी तुम्हाला फुंकर मारतो आणि तुम्हाला आनंदाने पुढे नेतो.
कुणीतरी तुम्हाला दुखावल्याबद्दल त्याची मोठी किंमत चुकवणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. प्रिय मुला, आज तुझ्यासाठी देवाचा संदेश आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, तेव्हा या संदेशाला वगळून पुढे जाऊ नकोस, तर दुर्लक्षित करू नकोस. लक्षपूर्वक ऐकून घे, कारण आता तुझ्या सर्व काही गोष्टी मी पाहत आहे, तुझे प्रयत्नही मी पाहत आहे आणि तुझी केलेली प्रार्थना मी स्वीकारत आहे. मी तुला कधीही वगळत नाही, तुझ्या इच्छांनाही वगळत नाही, तर त्या पूर्ण करण्यासाठी तुला आशीर्वादित करतो. हा संदेश जेव्हा तू ऐकत असशील तेव्हा हा संदेश ऐकत असताना तुझ्या मनात खूप काही प्रश्न निर्माण होतील, पण त्या प्रश्नांना तुझ्या आतच ठेवू नकोस, तर मला विचार, कारण त्यातील काही प्रश्नाचे उत्तरही तुला मिळणार आहे. तुमची बाजू सकारात्मक होत आहे, तुमच्यासाठी सकारात्मक बदल घडवल्या जात आहेत. तयार व्हा, ते द्वार उघडत आहे. त्या द्वारात तुम्ही प्रवेश करण्यासाठी तयार असाल, सज्ज असाल तर आताच होय म्हणून प्रवेश करा आणि तुमचे मार्ग मोकळे करा. देव म्हणतात, तुझी जीवनातील जी उंची तुला गाठायची आहे त्यासाठी तू तयार केल्या जात आहेस. काही गोष्टी तुला आड वाटत आहेत, काही गोष्टी तुला कठीण वाटत असतानाही देव तुझ्यासाठी मार्ग तयार करतो आणि तुला खूप काही आनंद प्रदान करतो. तुम्हाला आराम नाही असे तुम्ही म्हणता, पण देव तुम्हाला तो आरामही देणार आहे. तुमची विपुलता, आर्थिक संपन्नता वाढवल्या जात आहे. तुमच्या पैशांचे कमविण्याचे साधन आता वाढणार आहे. देव तुम्हाला मदत करणार आहे आणि तुमची हानी रोखणार आहे. तुम्ही ज्यासाठी शत्रूंसाठी काही प्रयत्न करत आहात की शत्रू हार मानले पाहिजेत आणि तुमचाच विजय झाला पाहिजे, तर तसेच होईल. कारण जेव्हा कुणी तुमचे विनाकारण शत्रुत्व करतात, तुमच्यावर सुरक्षिततेपेक्षा खूप काही आरोप करतात, त्यावेळेस देव तुम्हाला मदत करतात आणि तुमची प्रार्थना ऐकतात, तुम्हाला सुरक्षित करतात. जर तुम्ही हे सुरक्षेचे आवरण इच्छित आहात तर आत्ताच होय म्हणा. देवाचे आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमचे सर्वात मोठे संकट टाळल्या जात आहे. तुम्ही त्या सर्व काही जीवनरूपी लढाईला जिंकाल, आनंद प्राप्त कराल, कारण देव तुमच्यासोबत आहे. तुम्ही त्या प्रत्येक लढाईत देवाला स्वतःच्या बरोबर प्राप्त कराल आणि तुम्हीच जिंकाल, कारण देव तुमच्या प्रत्येक संकटाला टाळण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतो, तुम्हाला शक्ती देतो आणि तुम्हाला भरपूर करतो. त्यामुळे तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही आनंदी असावे म्हणून तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा आणि जिव्हाळ्याचे तुमचे नाते टिकून राहील आणि तुमचे नाते घट्ट होईल. देव तुम्हाला आशीर्वादित करतो. थोडक्यात संदेश तुम्हाला हेच सांगतो की देवाला आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला देवावर विश्वास ठेवणे जरुरी आहे.
ते सर्व काही घडेल जी तुमची इच्छा आहे. तुम्ही जर देवाकडे आशेने पाहत आहात तर तुमची आशाही पूर्ण केल्या जाईल. काही अशा गोष्टी आहेत ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष केले पाहिजे. जसे तुमचे शत्रू तुमच्यावर खूप काही आरोप करतात, तुम्हाला खाली पाहू इच्छितात, त्यावेळेस त्याकडे दुर्लक्ष करा, कारण त्यांची सवय आहे की कुणाला तरी दुखावणे, कुणाला तरी वाईट बोलणे आणि कुणाला तरी खाली दाखवणे. जर त्यांचा स्वभाव आहे तर ते बदलणार नाहीत. तर तुम्हाला तुमचा मार्ग बदलायचा आहे. तुम्हाला अशा मार्गावर चालायचे आहे जिथे परमेश्वराचा मार्ग आहे, जो तुमच्यासाठी निरंतर उघडा आहे. देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करतो. देवाचे स्तोत्र, नाम जप करत राहा, कारण देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतो. देव दयाळू आहे, कृपाळू आहे, याचा अनुभव तुम्ही या 24 तासात घेणार आहात. देव तुमच्या सुरक्षेसाठी सर्व काही करत आहे. देव तुमच्या इच्छा पूर्ण करत आहे आणि तुम्हाला उंचावत आहे. तुमचे कुटुंब आणि तुमच्या मुलाबाळांना देव सुरक्षित करत आहे. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी नेतो, शांतता देतो, आनंद देतो आणि तुम्हाला आरामही देतो. जर तुमची खंत आहे की मला आराम नाही, माझ्या मनाला शांती नाही, तर देव तुम्हाला ती शांती प्रदान करतो आणि तुम्हाला आश्वस्त करतो की हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास करतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. त्याला माझा दिव्य प्रकाश प्राप्त होतो. परमेश्वर शक्ती तिथेच कार्य करते जिथे परमेश्वरावर विश्वास ठेवला जातो. तुम्ही त्या अधिक गोष्टींसाठी तयार केल्या जात आहात ज्या तुमच्या भाग्यात लिहिल्या जात आहेत. तुम्ही काही चमत्कार आणि काही विपुलता आकर्षित करत आहात. तुमची भरभराट तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही आता असंख्य गोष्टींनी परिपूर्ण केल्या जात आहात ज्या तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरतील. तुम्ही जर देवाकडे आला आहात तर देव तुमची प्रार्थना ऐकून तुम्हाला आशीर्वादित करतात, तुम्हाला सुखी करतात, तुम्हाला आनंदी करतात. तुमच्या कल्पनेपेक्षाही तुम्हाला खूप काही मिळणार आहे. लक्षात ठेवा, या प्रवासात देव सतत तुमच्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.